पार पडलेल्या इलेक्शनमध्ये मोहोळ विधानसभा मतदारसंघातून साहेब आमच्या इथं चौसष्ट हजारचा लीड मिळाला होता. आमच्या टोटल मतदारसंघामधून प्रणितीताई शिंदे ह्या निवडून आलेल्या होत्या. ह्या पवार साहेबांवर प्रेम करणार ह्या पुढं आघाडीचा विधानसभेमध्ये कुठलाही उमेदवार पवार साहेबांनी जो देईल तो आम्ही त्या उमेदवाराच्या पूर्ण पाठीमागं राहून हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा मिळेल अशी आम्ही काळजी घेऊ. आदरणीय प्रांताध्यक्ष साहेब कोल्हे साहेब यांना एक विनंती करतो. आमच्या इथं आणखी एक गोष्ट झालेली आहे. महायुती सरकारने कोणत्याही प्रकारची सखोल चौकशी न करता तालुक्यातील सर्वसामान्यांच्या माणसाला सेवेचे अनगर या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय नेलेले आहे आणि सर्वसामान्य लोकांना ह्या गोष्टीमुळे त्रास होणार आहे. सदर मंजूर झालेले कार्यालय हे तालुक्याच्या एको एका कोपऱ्यात असल्यामुळे सर्वसामान्य लोकांना प्रचंड त्रास होणार आहे. त्यासाठी माझी वरिष्ठांना विनंती आहे की हे कार्यालय रद्द करण्यासाठी आपण प्रयत्न करावे व मोहोळ तालुक्यातल्या सर्व रहिवाशांना दिलासा द्यावा व सर्व आलेल्या मंडळींचे मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
शिवस्वराज्य यात्रेनिमित्त प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, खासदार अमोल कोल्हे साहेब, खासदार धैर्यशील भैया पाटील साहेब, जिल्हाध्यक्ष काकासाहेब साठे, कार्याध्यक्ष रवींद्र पाटील साहेब व मोहोळ तालुक्यातील महत्त्वाचे जे पदाधिकारी व कार्यकर्ते व सर्वसामान्य जनता आज सर्वांनी भरभरून मोठा पाठिंबा दिला. त्याबद्दल प्रथम मी मोहोळ तालुक्याच्या राष्ट्रवादीच्या वतीने मोहोळ तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांचे व जनतेचे आभार मानतो. अत्यंत सुंदर कार्यक्रम झाला. अमोल कोल्हे साहेब आणि जयंत पाटील साहेबांचे मोठे विचार आपल्याला ऐकायला मिळाले.
अं, मोहोळ विधानसभेसाठी उमेदवार इच्छुक अं, असे काय नावं तुमच्या समोर आलेत का?
आमच्यासाठी बरेच मोहोळ तालुक्यातले उमेदवार इच्छुक आहेत. पुढे भविष्यात आणखी काही इच्छुक होण्याची शक्यता आहे, परंतु आमच्यासाठी अमोल कोल्हे साहेब आता जसं बोलले तसं आमच्यासाठी फक्त शरद पवार हेकच हेच एकमेव उमेदवार आहेत आणि शरद पवार यांच्या नावावरच आम्ही लोकांच्या समोर जाणार आहेत आणि जनता आम्हाला ह्या दृष्टिकोनातून यश देईल.
मोहोळ शहरात तुमची रणनीती कशी असेल आता मोहोळ विधानसभेसाठी शरद पवार गटाकडून?
मोहोळ शहरामध्ये नॉर्मली आम्ही ज्या पद्धतीने काम करतोय, आता जे अनगरच्या संदर्भातलं जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे जिल्हाध्यक्ष यांनी पाठिंबा दिलेला आहे. आमचे सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी बसून आहेत आणि पुढे भविष्यामध्ये ज्या ज्या पद्धतीने काम करायचं आहे त्या त्या पद्धतीने आम्ही एकत्र काम करणार आहोत.